आज अ, आपल्या शेतावर इथं सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनीवर अ, केफट लॅबचे प्रमुख अ, पेंडकर साहेब आले आहेत आणि आपल्याला आठवत असेल की त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण इथं अ, उन्हाळ्यामध्ये अ, प्रोम बनवला होता आणि ते प्रोम साधारण चाळीस पन्नास टनाचा आमचा प्रोम प्रोम आहे हा. आणि हा प्रोम बनवलेला त्यांच्या उपस्थितीमध्येच आज ते बघा आमच्या इथं बघायला आलेत. आणि या प्रोममध्ये प्रोमचं तर पूर्ण प्रक्रिया झालेली आहे, त्याचं आम्ही काही वापरला पण, आणि आत्ता इथे ते बघतायत की ट्रायकोडर्माची वाढ कशी झाली आहे, तर ती अ, अ, साहेब तुम्हाला या संदर्भात मार्गदर्शन देतील.
हा. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पहिल्यांदा अभिनंदन करतो बोरगड साहेबांचं की त्यांनी इतकं सायंटिफिक शेतावर जे आहे म्हणजे क्रोमची निर्मिती केलेली आहे, जे की आज तुम्ही ऐकवत असाल स्टेट गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंट हे जे आहे ना, हे शेतावर जे आहे ना प्रयोगशाळा निर्मितीचं जे चाललेलं आहे ना, आणि शेतावर जे असे प्रयोग लॅबोरेटरीमध्ये जे होतात ते त्यापैकी ट्रायकोडर्माचं मल्टिप्लिकेशन, ट्रायकोडर्माच्या मदतीनं प्रोम हे करण्याची जी प्रक्रिया इथं यशस्वीपणे आणि सायंटिफिकली केलेली आहे. एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात माझ्या मते हे केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर आता ज जुलैचं नाही ऑगस्ट
मे मे मध्ये
मेच्या दहा मेला टाकला वाटतं केला.
आहे, हां दहा मेला,
दहा मे.
हां.
तर आज जवळपास किती दहा मे म्हणजे वीस दिवस, मेचे जूनचे तीस आणि जुलैचे तीस, साठ ऐंशी दिवसामध्ये ही जी आहे ना प्रक्रिया तुम्ही पाहू शकता.
हम्म.
थोडंसं प्लीज हे जवळ घ्या फोकस. हा जो इथं ग्रोथ जे दिसतोय ना, ते आपण जे विचार करतो ना ट्रायकोडर्मा ट्रायकोडर्मा कसा दिसतो, तर असा दिसतो ट्रायकोडर्मा.
लॅबोरेटरीमध्ये जे दिसतो
आणि हे ओलसर जे आहे ना, हे पावसानं जे ओलसर ओल झालेली आहे ना, त्यामुळं जो जिथं आपलं हे जे कोरडं आहे आणि ऑक्सिजन मिळतं ह्या बुरशीला, तर तिथं अशा प्रकारे ही वाढ होते आणि हे स्पष्ट दिसतंय बघा इथं. आणि एक जीव जे आहे हे रॉक फॉस्फेट, शेणखत आणि हे ट्रायकोडर्मा ह्या सगळ्याचं एकत्रित जे मिश्रण केलं आहे, तर हे रॉक फॉस्फेट तर तुम्हाला दिसतच नाही आहे कुठं, पूर्ण विरघळलेलं आहे आणि कालांतराने जे राहिलेलं ते विरघळत जाईल. तर अशा प्रकारे हे जे आहे हे जैविक D A P म्हणतात जे शास्त्रज्ञ, तर तशा प्रकारचं काम इथं बोरगड साहेबांनी शेतीवरच केलेलं आहे.
अं, माझ हा जैविक जैविक
धन्यवाद.
फॉस्फरस ऑर्गॅनिक
इथं आज संदीपराव डाकुळगे यांनीच जे काही वेगवेगळे व्हिडिओ असतात, त्यांनी खूप अ, दहा वर्षापासून जवळपास या प्रक्रियेमध्ये काम करतात आणि ते आज आपल्यासोबत अ, इथं आलेले आहेत. अ, पेंडकर साहेबांसोबत ते आलेत, आमचे मित्र आहेत आणि आज व्हिजिटला त्यांचा योग लागला आणि त्यांचा जो अनुभव आहे त्यांनी पण बनवला आहे, अ, त्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा आपण ऐकून घेऊया.
एकदम जसं केंद्र सरकार आणि राज्य सरकार शेतकरी आत्मनिर्भर कसा होतो, शेतकरी उत्पादक कंपन्यांचं खरं काम काय आहे, पैसा कमवणं हा मूळ उद्देश नाही आहे. कुणाला तरी याच्यामध्ये गाडून घ्यावं लागतं तेव्हा हे काहीतरी असं बनतं. हजारो करोड रुपयाच्या इन्व्हेस्टमेंट करणाऱ्या कंपन्यांना जे जमलं नाही हे आम्ही तुम्हाला प्रयोगांती दाखवलेलं आहे. मी मागील दहा वर्षापासून करतोय पेंडकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. प्रल्हादरावांनी यावेळेस केलंय, बोरगड साहेबांनी Surya farmer producer company. आम्ही पैसा हा कमवणं उद्देश नाही आहे, तर शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये बदल करणे, त्यांना त्यांच्या घरी प्रोम तयार बनवणे, फॉस्फरस रिच ऑर्गॅनिक मॅन्युअरच्या काळामध्ये जो गोरखधंदा चालू आहे आज पूर्ण देशभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये, त्याला आम्ही इथं शेतावर आणून उतरवलेला आहे. तुम्हाला अत्यल्प खर्चामध्ये, एकदम छोट्या खर्चामध्ये तुम्हाला पन्नास किलोची बॅग जी तुम्ही बाराशे रुपयाला मार्केटला घेता, ती इथं तुम्हाला दोनशे ते अडीचशे रुपयामध्ये घरच्या घरी तयार करते. म्हणजे तुम्ही एका बॅगमध्ये हजार रुपये, पन्नास किलोच्या बॅगला हजार रुपये उर उरवणार आहेत. हेच खरं आत्मनिर्भरता आहे. आणि हा परभणी वसमत रोडवर यांचं सूर्या फार्मर प्रोड्युसर गाव आहे. प्रत्यक्ष तुम्ही डोळ्यानं पाहू शकता, जी लॅबोरेटरीमध्ये तुम्हाला असा ट्रायकोडर्मा दिसणार नाही. विद्यापीठाचा कृषी विज्ञान केंद्र द्या, तुम्हाला जे डोळ्यानं ट्रायकोडर्मा कोणी बघायला भेटणार तो इथे बघायला भेटत आहे. माझं आव्हान आहे सर्व कृषी विद्यापीठ असो, कृषी विज्ञान केंद्र अधिकारी असो, त्यांनी इथं येऊन दाखवावं. तुमच्या मायक्रोस्कोपमध्ये हा ट्रायकोडर्मा नेऊन चेक करावा. हा ट्रायकोडर्मा आम्ही इथं प्रोममध्ये वाढवलेला आहे. लक्षात घ्या, जैवो जीवस्य जीवनम, तुम्ही शेतात जीवाणू वाढवा, ते तुमचे पीक वाढवतात. या उक्तीप्रमाणे प्रल्हादरावांनी स्वतःच्या शेतामध्ये केलेला आहे. सूर्या फार्मर प्रोड्यूस सतत आपल्या शेतकऱ्यांसाठी नाविन्यपूर्ण उपक्रम हे करतात. असाच आम्ही आता एक त्यांचा हळदीचा प्लॉटसुद्धा पाहिला. तुम्ही त्यांना व्हिजिट करा, त्यांचं मार्गदर्शन घ्या आणि मी त्यांचं खरंच अभिनंदन करतो की हे प्रोम यांनी बनवलं. धन्यवाद.
धन्यवाद साहेब, तुम्ही आलात, अ, अतिशय आनंद वाटला. आणि शेतकरी मित्रांनो, अ, हे जे आत्मनिर्भर शेतकरी बनवण्याचं जे स्वप्न सरकारचंही आहे आणि बांधावरील शेतीशाळा, अ, हे जसं सरांनी जसा उपयोग हे केलं तसं बांधावर शेतीशाळा अ, म्हणण्यापेक्षा बांधावर सगळी आपली अ, खत खताचे कारखाने आणि बांध आत्मनिर्भरता आपल्या बांधावरच सगळं कसं स्वावलंबी शेतकरी बनवण्याची जी आहे अ, तर ती सगळी अ, योजना आपण इथं करू शकतो.
निर्मिती हे पूर्ण दाखवा नाही, पूर्ण दाखवा नाही, पूर्ण दाखवा नाही फोटो.
आपण आपली औषधं, खतं सगळं निर्मिती करू शकतो आणि आपला जो उत्पादन खर्च आहे तो कमी करून विषमुक्त अन्नाचं उत्पादन करू शकतो. तर या उपक्रमामध्ये आपण सर्व शेतकरी बांधवांनी अ, जसं ज्या- ज्याची जशी श- क्षमता आहे त्याप्रमाणे थोड्या प्रमाणात का होईना तो सुरुवात करा आणि सुरुवात करून याला वाढवा, अनुभवातून वाढवा, एवढं मी विनंती करतो.
जवळ घ्या, जवळ घ्या, आवाज जवळ.
आणि या कामी अ, केफट लॅबचे जे अ, म, पेंडकर साहेब आहेत यांनी पूर्ण स्वतःचं जीवन त्याच्यामध्ये लावलेलं आहे. असे एक अ, आपण गंगा भीष्म म्हणू याच्यामधले, तर त्यांच्याही ज्ञानाचा फायदा अ, आपण घेऊया. कारण या वयात सुद्धा ते आमचा थोडासा प्रॉब्लेम आला तर त्या प्रॉब्लेमसाठी इत- सगळं बांधावर फिरलेत. म्हणजे कौतुक करायचं आहे की या वयामध्ये नांदेडहून येऊन ते स्वतः बांधावर फिरतात आणि टेक्नॉलॉजीचा प्रचार प्रसार करतात आणि त्याचं सोल्युशन देतात. ही त्यांची आज म- या वयात सुद्धा ते जवान आहेत असं आपण म्हणावं लागेल. आणि खरंच साहेब, तुम्हाला आणखी असंच अ, चांगलं शरीर शरीर प्रकृतीनं तुमचे साथ देवो, दीर्घायुष्य लाभो आणि आम आम- आम्हा शेतकऱ्यांना तुमची मदत हो एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
दीर्घायुष्य.
आणि अ, अ, आपण सर्व शेतकरी बांधव या सर्वाचा लाभ घ्याल एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.